जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, police bharti 2024-25मध्ये खूप काही विद्यार्थी हे कन्फ्यूज होत आहे की मुंबई शहरला फॉर्म भरावा की नाही. फक्त ज्या विद्यार्थ्यांना मुंबईचा विचार करायचा आहे किंवा विद्यार्थ्यांना कन्फ्यूज होत आहे की मुंबईला जास्त जागा आहे, फॉर्म भरावा की नाही, तर त्याबद्दलच आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कारण की आपल्याला मुंबईला भरती झाल्यावर नेमकी कशा प्रकारे ड्युटी असते, काय असते, संपूर्ण ते विचार करूनच आपल्याला कुठे पण फॉर्म भरावाचा असतो. तर पहा, पहिली गोष्ट म्हणजे फॉर्म कोणी भरावा आणि कोणी नाही भरावा. तर बघा, त्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा खास करून ज्या विद्यार्थ्यांना कोणत्याही एनी कंडिशन आपल्याला पोलीस व्हायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी 100% इथे फॉर्म भरू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या 2-3 भरत्या झालेल्या आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा आसपासच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पोलीस झाला नाहीत, त्या विद्यार्थ्यांनी मुंबई शहरचा विचार करायला हरकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे महिला उमेदवारांसाठी खास करून सुवर्णसंधी असते मुंबई शहरला भरती होण्यासाठी. मुंबई शहरला महिलांसाठी खूप कमी कॉम्पिटिशन असते, कारण की खूप काही महिला या आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकत असतात आणि अदर जिल्ह्यांपेक्षा मुंबई शहरला महिलांसाठी खास करून कमी स्पर्धा असते. ठीक आहे, तर महिलांसाठी पोलीस जर तुम्हाला पहिल्या भरतीमध्ये व्हायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो, मुंबईसाठी महिलांसाठी खूप चांगली संधी असते, कारण की तुम्हाला ग्राउंडलासुद्धा वेळ मिळते आणि इथे महिला खूप कमी प्रमाणात फॉर्म टाकतात आणि स्पर्धा तर महिलांसाठी खूप कमी असते. त्यानंतर बघा, मागच्या वर्षीपासून सिंगल फॉर्म असल्यामुळे कोणताही उमेदवार हा एकच फॉर्म भरू शकतो आणि मुंबईला जास्त जागा असल्यामुळे जो पण विद्यार्थी फॉर्म भरेल तो एकाच ठिकाणी फॉर्म भरू शकतो. म्हणजेच उदाहरणार्थ एका विद्यार्थ्यांनी पुणे शहरला फॉर्म भरला, तो मुंबई शहरला फॉर्म भरू शकणार नाही. म्हणजे ॲटोमॅटिक दोनपैकी एका ठिकाणी कॉम्पिटिशन हे सेम राहील किंवा दोन्ही ठिकाणी हे जवळपास कमी जास्त असू शकते. म्हणून मुंबई शहरला ज्या विद्यार्थ्यांना सध्याच्या परिस्थितीमध्ये ज्या विद्यार्थ्याचं ग्राउंड 36-32 आहे त्या विद्यार्थ्यांना आणखी 2 महिने मिळू शकते ग्राउंडला. जे अदर जिल्ह्यामध्ये भरतील त्यांना ग्राउंडला शक्यतो कमी वेळ मिळणार आहे. उदाहरणार्थ जिथे जिथे 500 किंवा 500पेक्षा जास्त जागा आहेत तिथे जवळपास तुम्हाला 1 ते 1.5 महिना जास्त मिळू शकते अदर जिल्ह्यांमध्ये. ठीक आहे, जर तुमचं ग्राउंड कमजोर असेल तर त्या विद्यार्थ्यांनी मुंबई शहरचा विचार करायला हरकत नाही. त्यानंतर बघा, मुंबई शहरला ड्युटीसाठी जर तुम्ही घरापासून लांब राहू शकत असाल तर मुंबई शहरचा विचार करायला हरकत नाही, कारण की मुंबई शहरला ट्रॅव्हलिंग ही खूप वेळ जातो, पण ड्युटीमध्ये एकदम चांगली आहे इथे. त्यानंतर बघा, तुम्हाला जर यावर्षी जे विद्यार्थी नवीन असतील आणि त्यांना पोलीस कोणत्याही कंडिशनमध्ये व्हायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी मुंबई शहरचा विचार करायला काही हरकत नाही. कारण की जर तुमचं आता ग्राउंड उदाहरणार्थ 38 असेल पुरुष उमेदवारांचं, ते विद्यार्थी जवळपास 42, 43, 45च्या वर तुमचं ग्राउंड होऊ शकते. तर त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा मुंबई शहरचा विचार करायला पाहिजे. त्यानंतर बघा, इथे पेपरची जी कंडिशन असते, मागच्या वर्षीचा पेपर एकदम सोपा आलेला होता. त्यानंतर 2021च्या भरतीचा पेपर हा हार्ड होता. 19चा जो पेपर होता तोसुद्धा हार्ड होता. इथे पेपर चं तुम्ही अंदाज लावू शकत नाही, कारण की इथे पेपर हा हार्ड पण येतो, सोपा पण येतो, कसा पद्धतीचा सुद्धा पेपर येतो. त्यानंतर जर तुम्ही 19चा जर पेपर चेक केला तर त्यामध्ये तुम्हाला थोडाफार MPSC type paper आलेला होता, ठीक आहे. तर तसासुद्धा पेपर येऊ शकतो. म्हणजे पेपरचा तुम्ही अंदाज इथे बांधू शकत नाही. ज्या विद्यार्थ्यांचं खास करून GK strong आहे त्या विद्यार्थ्यांनी इथे 100% फॉर्म टाका, कारण की इथे GKची जी विचारण्याची पद्धत आहे ती जास्त प्रमाणात असते. गणित बुद्धिमत्ता हे कमी विचारल्या जातात. तर अशा काही बाबी आहे त्या विचार करून तुम्ही फॉर्म भरा. आणि पहिली गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना वेळ पाहिजे ग्राउंडसाठी आणि लेखीसाठी, त्या विद्यार्थ्यांनी 100% मुंबई शहरसाठी फॉर्म टाका. तुम्ही यावर्षी नक्कीच पोलीस व्हाल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.